नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. पहिल्यांदा आपण उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेतला, त्यानंतर आपण जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेतला, त्यानंतर आपण संख जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेतला. आज चौथा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो दरीबडची मतदारसंघ आहे. दरीबडची मतदारसंघामध्ये सुद्धा यावेळेला तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक उमेदवार जोरदार तयारीला लागलेले आहेत. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका व महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेलगत असलेला हा तालुका विकासापासून कोसो दूर असलेला हा तालुका आहे, विकासापासून वंचित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जत तालुक्याचे विभाजन झाले पाहिजे, म्हैसाळचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागाला आले पाहिजे, यासाठी सारखे अनेक प्रश्न घेऊन या भागातील नागरिक वाट पाहत आहेत. मात्र हे प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहेत. कोणत्याही निवडणुका आल्या की जत तालुक्याचे विभाजन, म्हैसाळ पाण्याच्या प्रश्नावर ही निवडणूक गाजते. निवडणुका संपल्या की पुन्हा या प्रश्नांची फाईल बंद होते, त्यानंतर पुन्हा एकदा एरे माझ्या मागल्या अशी अवस्था निर्माण होते. त्यामुळे दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघातील अजूनही अनेक समस्यांना नागरिकांना सामना करावा लागतो. या परिसरातील अनेक गावांना उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करावे लागतात. त्यामुळे या भागातील समस्या सोडविणारा जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य निवडून आला पाहिजे अशी मतदारांची धारणा आहे. या मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढतीची शक्यता आहे. भाजपा, काँग्रेस व अजितदादा राष्ट्रवादी गट अशी लढत होणार असून काँग्रेस, शरद पवार गट अशा एकंदरीत लढती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तिरंगी लढतीमध्ये कोण उमेदवार असणार हे आरक्षणानंतरच समजणार आहे. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटाच्या वतीने सध्या उमेदवाराची जोरदार चाचपणी सुरू आहे. अनेक नावे सध्या चर्चेत आहेत, मात्र ती नावे सध्या दिसत नाहीत. ते आरक्षणानंतरच बाहेर येतील अशी सध्या चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. दरीबडची मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत मारायचा असा चंग भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवा नेते सुरेश टेंगले यांनी गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघात जोर बैठका काढलेल्या आहेत. त्यांनी अनेक गावोगावी आपला संपर्क वाढविलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण जर आपल्या बाजूने पडले तर आपण ही निवडणूक लढू व जिंकू असा दावा त्यांनी केला आहे. या भागातील अनेक समस्या सोडवण्यात त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. त्यामुळे आरक्षण काय पडणार याकडे त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. इकडे महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने यावेळी उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. या मतदारसंघामध्ये गतवेळी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला होता, मात्र पराभवाचे उट्टे काढण्यासाठी त्यांनी यावेळेला योग्य नियोजन करण्यास सुरुवात केली आहे. तर इकडे माजी आमदार विलासराव जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीने आपले उमेदवार निवडणूक लढवेल असा दावा केला आहे.
सध्या त्यांच्या गटाच्या वतीने सुरेश टेंगले हे सध्या निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. अनेक उमेदवार त्यांच्या संपर्कात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले असून आरक्षणानंतरच आपण सर्व पत्ते ओपन करू असा दावा माजी आमदार विलासराव जगताप यांनी केला आहे. त्यामुळे दरीबडची मतदारसंघामध्ये दरीबडची, सिद्धनाथ यांच्यासह तिकुंडी अशा मोठी गावे या मतदारसंघामध्ये येतात. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच यावेळी गाजणार आहे. त्यामुळे दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघात दरीबडची, तिकुंडी या दोन गटामध्ये पंचायत समितीचे सदस्य निवडून येणार आहेत. त्यामुळे पंचायत समितीसाठी कोण उमेदवार याची चाप चाचपणी सध्या सुरू असून एकंदरीत दरीबडची मतदारसंघ मात्र तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सर्वच पक्षाचे नेते व उमेदवारांनी आपला संपर्क दौरा या मतदारसंघात वाढविला आहे. अगदी महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेलगत असलेला हा दरीबडची मतदारसंघ आहे. काही मतदारसुद्धा कर्नाटकातून मतदान करण्यासाठी या मतदारसंघात येतात, त्याचाही फायदा आपल्या ओळखीच्या उमेदवारांना या ठिकाणी होतो. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अनेक दिग्गज नेते काय नियोजन करतात, कशा पद्धतीने उमेदवार देतात यावरच त्यांचे यश अवलंबून आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.